Mat B.
चालू कुस्तीनंतर 80 किलोची Prithviraj Bodke red costume, Kartik Hakar Latur blue costume तयार राहायचंय. 80 किलोच्या एका कुस्तीनंतर 60 किलोचा तिसरी फेरी होईल 60 किलोची. Jayraj Gade Jalna red costume, Sudeep Kadam Parbhani blue costume, Prem Patil Kalyan red costume, Prince Damaye Bhandara blue costume, Shrikant Shegar Latur red costume, Sunny Phulmali Beed blue costume, Jeet Bhoir Thane red costume. Doctor team C वर आहे अर्जंट. बाकीचे पाठीमागं सारखं हवा येऊ द्या थोडी.
हे पहा, मॅट सी वरती गर्दी करू नका, गर्दी करू नका. त्या ठिकाणी फिजिओची टीम त्या ठिकाणी काम करते आहे, त्या ठिकाणी प्रेक्षकांनी गर्दी करू नये.
2 नंबर मॅट, बाकीचे सर्व बाजूला व्हा, बाकी सगळे बाजूला व्हा, सगळे बाजूला व्हा तिथले. बाबा शिरगावकर बाकीचे बाजूला करा, ते बाकीचे बाहेरची गर्दी सगळे बाजूला व्हा बाकीचे.
पाठीमागे ते मॅटच्या कोपऱ्यातले बाजूला व्हा सगळे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेला बालाजी सपकाळ विजयी. चला आदित्य सावंत लाल, क्षितिज हनुमंते निळा. या कुस्तीनंतर मॅट बी वरती ऋषिकेश लहांगे नाशिक जिल्हा लाल, ज्योतिरादित्य पिंपरी चिंचवड निळा.
विशाल ठवरे सोलापूर. पृथ्वीराज बोडके कोल्हापूर हातवरकर. कार्तिक हकारळ लातूर. चालू कुस्तीनंतर 60 किलोच्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय. Jayraj Gade Jalna red costume, Sudeep Kadam Parbhani blue costume, Prem Patil Kalyan red costume,
Stop, time out, time out.
Prince Damaye Bhandara.
संपलेल्या कुस्तीमध्ये Red costume Raviraj Gharge Sangli Vijay. Chaitanya Chavan Washim चल आतमध्ये. रेड कास्टूम चैतन्य चव्हाण हातवर कर. चल शाबास. Darshan Kubde Parbhani blue costume. Darshan Kubde Parbhani blue costume पहिला पुकार. बाय कास्टूम चढव पहिला दर्शन बाहेर. यानंतर Parth Mane Raigad red costume, Aryan Pawar Jalgaon blue costume. चालू कुस्तीनंतर पैलवान
चालू कुस्तीनंतर 60 किलोचे सर्व खेळाडू तयार राहायचे. 60 किलो मॅट सी वर Jayraj Gade Jalna red costume, Sudeep Kadam Parbhani blue costume. तयार राहा दोन्ही खेळाडू. 60 किलो.
महबूब शेख माईकशी कॉन्टॅक्ट करायचं.
झालेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज बोडके कोल्हापूर
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम चैतन्य चव्हाण वाशिम विजय. Parth Mane Raigad red costume चल आतमध्ये. आर्यन पवार जळगाव. पार्थ माने हातवर कर. आर्यन पवार जळगाव.
ऋषिकेश लहांगे लाल.
60 kilo Jayraj Gadve Jalna.
Thank.